gadchiroli Chimur Lok Sabha मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र आहेत. त्यापैकीच एक म्हणजे अहेरी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचं राजकीय दृष्टिकोनातून वेगळंच महत्व आहे. त्यामुळे युती असो की आघाडी, या दोघांनाही अहेरी मतदारसंघावर लक्ष द्यायचंय. पूर्वी gadchiroli जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे dharmarao baba atram असं समीकरण होतं. मात्र आत्राम यांनी आता अजित पवार गटात प्रवेश केलाय. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणं देखील पूर्णपणे बदलली आहेत. त्यांचीच लेक त्यांच्या समोर शरद पवार गटाकडून आव्हान म्हणून उभी ठाकली आहे, हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. पण सोबतच आता त्यांचा पुतण्या सुद्धा मैदानात उतरला आहे. त्यामुळे कशी होणार ही अहेरी मतदारसंघातील आत्राम घराण्यातली तिहेरी लढत? कोण ठरणार तुल्यबळ आणि कोण पडणार मूकेबल? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अहेरी मतदारसंघातील आत्राम घराण्यातील तीन उमेदवारांबद्दल आपण जाणून घेणारच आहोत, पण त्या अगोदर जरा अहेरी मतदारसंघाचा इतिहास जाणून घेणार आहोत. अहेरी विधानसभा मतदारसंघाला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणता येणार नाही. मात्र या मतदारसंघात नेहमीच काँग्रेस किंवा अपक्ष या आमदारांचं वर्चस्व राहिलंय. या मतदारसंघात अहेरी, भामरागड, इटापल्ली, मुलचेरा आणि सिरोंचा या गावांचा समावेश होतो. या मतदारसंघाची निर्मिती एकोणीसशे बावन्न साली करण्यात आली. काँग्रेसचे नामदेवराव पोरेड्डीवार हे या मतदारसंघाचे पहिले आमदार होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे बासष्ट साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार राजे विश्वेश्वर राव यांचा विजय झाला. तर एकोणीसशे सदुसष्ट साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार जे वाय साखरे यांचा विजय झाला. एकोणीसशे बहात्तर मध्ये हा मतदारसंघ पुन्हा एकदा काँग्रेसच्या ताब्यात गेला. मुकुंदराव अलोने आमदार झाले. मात्र एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये हा मतदारसंघ पुन्हा अपक्षांकडे आला. एकोणीसशे ऐंशी मध्ये पुन्हा काँग्रेस, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पुन्हा अपक्ष, एकोणीसशे नव्वद मध्ये पुन्हा काँग्रेस त्यांच्या ताब्यात गेला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नाग विदर्भ आंदोलन समितीचे सत्यवानराव आत्राम हे या मतदारसंघाचे आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली गोंडवाना गणतंत्र पक्षाचे dharmarao baba atram हे निवडून आले. पुढे याच dharmarao baba atram यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चार साली ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ अपक्षांच्या ताब्यात गेला. मात्र दोन हजार चौदा साली ऐतिहासिक कामगिरी करत भाजपनं पहिल्यांदा या मतदारसंघावर विजय मिळवला. Ambrishraoatram हे आमदार झाले. पण दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या dharmarao baba atram यांनी पुन्हा एकदा इथून विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपनं ऐतिहासिक कामगिरी करत पहिल्यांदा या मतदारसंघात विजय मिळवला होता. Ambrishraoatram हे आमदार झाले. त्यांना एकूण छप्पन्न हजार चारशे अठरा मतं मिळाली. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे dharmarao baba atram हे दुसऱ्या स्थानावर राहिले.
त्यांना छत्तीस हजार पाचशे साठ मतं मिळाली. या निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर राहिलेल्या अपक्ष उमेदवार दीपक दादा आत्राम यांना तेहतीस हजार पाचशे पंचावन्न तर चौथ्या स्थानावर राहिलेल्या नोटा या पर्यायाला सात हजार तीनशे एकोणपन्नास मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्माराव बाबा भगवंतराव आत्राम विजयी झाले. त्यांना एकूण साठ हजार तेरा मतं मिळाली. तर भाजपचे AmbrishraoAtram यांना चव्वेचाळीस हजार पाचशे पंचावन्न मतं मिळाली. या निवडणुकीतही दीपक दादा आत्राम यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यांना त्रेचाळीस हजार बावीस मतं तर नोटाला पाच हजार सातशे छप्पन्न मतं मिळाली. गेल्या पाच वर्षात या मतदारसंघातील राजकीय समीकरणं आता पूर्णपणे बदलली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर या मतदारसंघाचे विद्यमान आमदार dharmarao baba atram यांनी अजित पवार गटाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं त्यांना पुन्हा एकदा अहेरीतून रिंगणात उतरवलं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं dharmarao baba atram यांच्या विरोधात त्यांचीच मुलगी bhagyashree atram यांना उमेदवारी दिली. याशिवाय Aheri Vidhansabha मतदारसंघातून एकूण सतरा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यात मनसेचे संदीप कोरेत, काँग्रेसचे बंडखोर हनुमंतू मडावी तर बहुजन समाज पार्टीच्या रमेश गावडे यांचा समावेश आहे. राजकीय दृष्टिकोनातून अहेरी विधानसभेचं वेगळंच महत्व आहे. त्यामुळे या मतदारसंघाच्या निकालाची उत्सुकता राजकीय वर्तुळात दिसून येते. आता या मतदारसंघाचा जो इतिहास आहे तो जरी कोणत्याही एका पक्षाच्या बाजूने नसला तरी आत्राम हे नाव इथं निश्चितच ठळक आहे. त्यामुळे इथं सत्ता ही आत्राम घराण्याची, विरोधी नेते सुद्धा आत्राम घराण्याचे आणि अपक्ष नेतेही आत्राम घराण्याचे. धर्मराव बाबांच्या कन्या भाग्यश्री यांनी बंड केलं असून त्यांना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं तिकीट दिलंय. शरद पवार यांची शिवस्वराज्य यात्रा अहेरीत आली होती, तेव्हा त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. धर्मराव बाबा यांनी शरद पवारांनी माझं घर फोडून मुलीला माझ्या विरोधात उभं केलंय असा आरोप केला. अजितदादांनी देखील भाग्यश्रीला बापासोबत राहा अशी साथ घातली होती. आपल्यावर गैर आदिवासी असल्याचा आरोप केला जात आहे, पण जेव्हा मला जिल्हा परिषदेत घेतलं तेव्हा माझी जात नाही का दिसली, असा सवाल भाग्यश्री यांनी केला. तसंच अजित पवार यांना तुम्ही काय वेगळं केलं, उलट तुम्ही आता शरद पवारांकडे परत या, असा उलट सवाल त्यांनी केला होता. या मतदारसंघात आता AmbrishraoAtram हे देखील महायुतीतून तिकीट मिळालं नाही, कारण महायुतीत ही जागा अजित पवार गटाकडे दिली. त्यामुळे त्यांनी बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. म्हणजे बाप लेक पुतण्या अशी लढत होणार आहे. म्हणजे काय, पक्ष कोणताही असो पण Aheri Vidhansabha मतदारसंघाचं राजकारण नेहमी आत्राम घराण्याभोवतीच फिरत राहिलं आहे आणि यंदा सुद्धा तेच आहे. अमरीश राजे आत्राम, bhagyashree atram आणि dharmarao baba atram हे तिघेही आत्राम एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. एकोणीसशे नव्वद ला dharmarao baba atram आणि राजे सत्यवानराव या दोघा भावांमध्ये लढत झाली.
धर्मराव बाबांनी ही जागा काँग्रेसला मिळवून दिली आणि राजे सत्यवानराव यांचा पराभव झाला. इथूनच दोन्ही भावांमध्ये संघर्ष सुरू झाला आणि सत्यवानराव यांनी या निवडणुकीचा वचपा पुढच्या निवडणुकीत काढला. सत्यवानरावांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत धर्मराव बाबांचा पराभव केला. यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ला गोंडवाना गणतंत्र पार्टीकडून धर्मराव बाबा निवडून आले. पुढे दोन हजार चार मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला आणि तिथूनही ते निवडून आले. दोन हजार नऊ ला पुन्हा सत्यवानराव विरुद्ध धर्मराव बाबा या दोन्ही भावांमध्ये संघर्ष होताच, पण या विधानसभेच्या आखाड्यात तिसरा उमेदवार दीपक आत्राम यांनी रंगत वाढवली. सत्यवानराव आणि धर्मराव या दोन्ही भावंडांचा पराभव झाला आणि तिसराच उमेदवार म्हणजे दीपक आत्राम अपक्ष म्हणून या मतदारसंघातून निवडून आले. या मतदारसंघात प्रवेश करण्यासाठी भाजपचे प्रयत्न अनेक वर्ष चालू होते. शेवटी त्यांनी दोन हजार चौदा ला राजे अमरीशराव आत्राम, जे सत्यवान रावांचे पुत्र आहेत, त्यांना विधानसभेच्या मैदानात उतरवलं आणि इथूनच काका पुतण्यांच्या राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. अमरीश रावांनी मोदी लाटेत काका धर्मराव बाबांचा पराभव केला. विदेशातून शिक्षण घेऊन आलेले राजे आमदार झाले, राज्यमंत्री पद देखील मिळालं. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र धर्मराव बाबांनी अमरीश रावांचा पराभव करून त्यांचा मतदारसंघ परत मिळवला आणि यंदा उमेदवारी न मिळाल्याने amrish atram यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला. मुलगी विरुद्ध वडील अशी महाराष्ट्रातील ही पहिलीच लढाई असणार आहे, त्यामुळे या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. bhagyashree atram यांच्याकडे वडिलांपेक्षा नक्कीच कमी अनुभव आहे, त्यामुळे जनसंपर्कही त्या मानानं कमी आहे. सोबतच bhagyashree atram यांना शरद पवारांचे कार्यकर्ते स्वीकारतील की नाही हा देखील प्रश्न उपस्थित होतोय, कारण अजित पवारांकडे गेलेल्या नेत्याच्या मुलीला तुम्ही पक्षात घेऊन उमेदवारी देत आहात हे कार्यकर्त्यांना रुचणार नाही. काही कार्यकर्ते तशी खंत सुद्धा बोलून दाखवतात. अमरीशराव आत्राम देखील धर्मराव बाबांच्या तुलनेत अनुभवी नाहीत. जर अमरीशराव हे भाजपच्या पाठिंब्याशिवाय उभे राहिले तर अपक्ष म्हणून त्यांचा निभाव धर्मराव बाबांसमोर कितपत टिकणार हे पाहण्यासारखं आहे. अहेरी संवेदनशील आणि दुर्गम भागात वसलेला मतदारसंघ आहे, ज्यामुळे इथं आरोग्याच्या समस्या त्यांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी दोन मुलांचे मृतदेह खांद्यावर घेऊन आदिवासी दाम्पत्याला पंधरा किलोमीटर पायी प्रवास करावा लागला होता. दुसरीकडे इथं पायाभूत सुविधांचा मुद्दा आहे. दरवर्षी पावसाळ्यात पर्लकोटा नदीला पूर आला की याच मतदारसंघात येणाऱ्या भामरागड तालुक्याच्या उर्वरित gadchiroliपासून संपर्क तुटतो, गावच्या गावं पाण्याखाली जातात. दुसरीकडे सुरजागड लोह प्रकल्पावरून आदिवासींमध्ये रोष दिसून येतोय. त्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या आधी दोनशे पंचावन्न दिवस आंदोलन सुद्धा झालं होतं. आदिवासींच्या रिक्त पदांचा मुद्दा आहे, बेरोजगारी आहे, यामुळे तरुणांमध्ये रोष दिसतोय. त्यामुळे धर्मराव बाबांच्या मताचं विभाजन होऊन ते रोजगारीची हमी देणाऱ्या bhagyashree atram यांच्याकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच सुविधा आणि विकास या दोन मुद्द्यांवर लक्ष द्यायचं झाल्यास amrish atram हे अनुभवी आहेत. त्यांनी या अगोदर सुद्धा इथे काम केलं असल्याने त्यांनाही मतं मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक चुरशीची असणार एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतं, बाप से बेटी सवाई ठरणार की दोघांनाही पाठी सोडत पुतण्या काकांच्या नाकाखालून मतदारसंघ काढून नेणार? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.